या विधेयकातल्या काही ज्या प्रोविजन्स आहेत त्याबद्दल आमच्या मनात शंका होत्या काही आहेतही मुख्यमंत्र्यांनी त्यांची विधेयक आणण्याची भूमिका समजावून सांगताना बँक संस्थांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाही कुठल्याही संघटनेला यामध्ये व्यक्तीला अटक करण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि राजकीय संघटना संस्था यांना त्याचा या त्याचं टार्गेट नाही आहे असं त्यांनी स्पष्टीकरण सभागृहात दिलेलं आहे ते स्पष्टीकरण असेल तर बऱ्याचशा शंका दूर होतात पण तरी देखील त्या कायद्यामध्ये काही प्रोविजन्स अशा आहेत की ज्या वगळाव्यात अशी आमची सुरुवातीपासून मागणी होती आता बहुमताने या कायदा आता मंजूर झालेला आहे आणि त्यामुळं बघू काय याचा अर्थ अर्थ काही काही किंवा प्रकारे कंट्रोल नाही आता महाराष्ट्रात काही संघटनांना बॅन केलेलं नाहीये पूर्वी वर बॅन आणलेला होता त्या व्यतिरिक्त काही बॅन आणलेलं नाही पण या कायद्यामुळे आता काही राजकीय संघटन जर नक्षल एक्सट्रीम नक्षल सहभागी असेल तर सरकार त्या बॅन करू शकेल आणि बॅन केलेल्या संघटनांची संघटना आणि संघटनेचे सदस्य यांच्यावर अशा प्रकारची ते कार्यवाही करू शकतील याचा फटका प्रामुख्यानं डाव्या संघटनांना बसेल असं वाटत मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणाने सांगितलंय की डाव्या संघ डावे पक्ष डाव्या संघटना या आ, यांच्या बाबतीत आमचं असं मत नाहीये की त्या कोणते देशविघात करतात त्यामुळं अपेक्षा करूया ती होणार नाही गडचिरोलीमध्ये गडचिरोलीमध्ये जी सगळ्या माध्यमांची फक्त दहाव्या विचारसरणीच्या संघटना आम्ही सरकारला प्रश्न विचारणार की दुसऱ्या विचारसरणीच्या ज्या संघटना आहे मग त्यांच्या बाबतीत काय नक्की या कायद्यामध्ये त्या कमिटीचा सदस्य असल्यामुळं मला बोलण्याची परवानगी नव्हती त्यामुळं मी असेल जितेंद्र आव्हाड असतील भास्करराव जाधव असतील नाना पटोले असतील त्या बिलाच्या मेरिटवर वर बोलण्याची आम्हाला परवानगी नव्हती त्यामुळं आम्ही आपण म्हणताय ते काही मुद्दे मांडू शकलो नाही गडचिरोली मध्ये ज्या औद्योगिक क्षेत्र सिलेक्ट कमिटी मध्ये आम्ही सदस्य होतो गडचिरोली मध्ये ज्या पद्धतीने औद्योगिक क्षेत्र वाटतंय ते त्या तिथे piecewise प्रकारची बाधा येऊनी म्हणून हे विधेयक आहे आणि मात्र त्या डोळ्यासमोर वेगوني विधेयक आहे गडचिरोली मध्ये आता मायनिंग ऍक्टिव्हिटी फार मोठ्या प्रमाणात वाढल्या हा शक्तीपीठ मार्ग जो आहे तोही भौतिक मायनिंगचं मायनिंग झालेलं ओर जे आहे सा हसा माजी ते बाहेर काढण्याचा प्रमुख उद्देश असावा अशी एक माझी शंका आहे पण गडचिरोलीमध्ये मायनिंग वाढल्यामुळे तिथली प्रगती होईल हेही तेवढच खरं आहे नक्षल तिथल्या ज्या नक्षल ऍक्टिव्हिटीज आहेत त्याला तर आपले डायरेक्ट पोलीस डायरेक्ट उत्तर देत आहेत त्यामुळं तिथं पण हे शहरी नक्षलवाद जो आहे त्यासाठी या बिलाचा जास्त उपयोग होईल असं दिसतंय